हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी परत एकदा सुरुवात करते. तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत, आपल्या घरावर जे काही पैशाची अडचण आहे, आपल्या आयुष्यामध्ये जी चणचण आहे, आर्थिक तंगी चालू आहे, त्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला शुक्रवारी कोणते उपाय करायचे आहेत ते 3 उपाय तुमच्यावर, जेणेकरून तुमच्यावर सदा पैशांची बरसात होणार आहे, कृपा राहील माता लक्ष्मीची. तर शुक्रवारी लक्ष्मीप्राप्तीसाठी तुम्ही हे उपाय करू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये पैशाची कमतरताही होणार नाही आणि हळूहळू आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, पैसा, धनसंपत्ती ही चालू राहील, येत राहील आणि तुमचा आपला जो मानसिक त्रास आहे तो आपला मानसिक त्रासही आपल्याला कमी होईल. तर अशी कोणती आहे की तुम्हाला तर माहीतच असेल की शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपल्याला केलेले कोणतेही उपाय आपल्या घरामध्ये धनाची कृपाही आणत असतात. जे लोक आर्थिक समस्यांनी खूप त्रासलेले आहेत, खूप म्हणजे तंगी चालू आहे त्यांची, ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, अशा लोकांनी शुक्रवारी आपल्याला हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला समाधान मिळेल. तर सर्वात पहिल्यांदा एक उपाय म्हणजे तो एकाक्षी नारळाने लक्ष्मीची म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा केली पाहिजे आपण सर्वांनी. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ हा खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्षी नारळ हा अर्पण करायचा आहे. त्यामुळे ती देवी प्रसन्न होऊन, तसेच हा उपाय केल्याने आपल्याला इच्छित फळ पण आपल्याला आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला त्याचे फळ पण मिळते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा हा उपाय तुम्ही नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये करू शकता. दुसरा म्हणजे श्रीयंत्राची पूजा करायची आहे. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुम्ही तुपाचे 8 दिवे लावायचे आहेत, गुलाबाची सुगंधित अगरबत्ती जाळायची आहे आणि मखाण्यांची खीर अर्पण करायची आहे. तसेच कनकधारा स्तोत्राचे आपण पठण पण करायचे आहे आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल, लाल फूल, गुलाबी फूल आपण देवी लक्ष्मीला अर्पण करायचे आहे आणि श्रीयंत्राची आपण शुक्रवारी पूजा करायची आहे. ब्रह्ममुहूर्तात उठलं तर अतिउत्तम आहे आणि यावेळी फक्त तुपाचे 8 दिवे तुम्हाला लावायचे आहेत. त्याच्यानंतर तिसरा उपाय म्हणजे आपल्या सर्वांना शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मीचे स्रोताचे पठण करायचे आहे. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्रोताचे पठण केल्यानंतर आपल्या त्या स्रोतामध्ये एवढी जादुई तारीख आहे, जादुई स्रोत आहे ते की अक्षरशः घरामध्ये याचे पठण केल्याने आनंद आणि समृद्धी येते. आपल्या जीवनामधील जी आर्थिक समस्या आहे ती दूर होते. या स्रोतामुळे संकटे पण दूर होऊन आपल्याला धनप्राप्ती पण होते, मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्रोताचे पठण केल्याने देवी लक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर होते. आपली जी आर्थिक संकटे असतील ते हळूहळू दूर होण्यास मदत होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.